आ, वो तुम्ही पोपक शकता कोंगुटी बागा रस्त्या बागान जिप्सी मार्ट्याच्या मातस आयल्यान सिविच सेंबरा लागार वो एक आ, रस्तो नेमला आणि एक फोन फोंड जाऊन हंगा पडला सेगित सेगीत पडपी पावसाक लागून माती लूज आंगा सर एदो वडला फोंड पडला हंगासर जे अधिकारी असतात पीडब्ल्यूडीचे तेंच्यांनी हासर बॅरिकेडींग करून हासर झाड लावून एक पॉशन कर ट्राय केला हर फाटली दोन वर्सां झाली रस्ते नेमपचे प्रमाण कमी झाले पण आता परत हे चालू झालेले असा कामचा दर्जो किती झाला तो हेज्या उल्यान कळटा पयात तुम्ही केदो व्हडलो फोन हो रात्री अंदाज की ते व्हडली घडणूक जावपाक शकता हांगा बागान जिप्सी माटाच्या लागसार एक व्हडलो फोंड पडला सेगीत पडपी पावसाक लागून जे सिव्हे चेंबर घातल्यात हांगासर सिवेची जी पाईपं असतात ती माती लूज झाला आणि ती माती लूज कारणान हो रस्ता नेमला आणि बरो खोल फोंड तयार झाला खबरदारी म्हणून आता पीडब्ल्यूडीन हांगासर बॅरिकेडिंग केला झाडां लायला पूण रातचे काय सांगू शकना रस्त्याच्या मदेगात फोंड पडल्या कारणान ह्याचा अंदाज येऊप मुश्कील असा असेच पुढे बाकीचे जे सिवेज लाईन घातल्यात कालांगूट टू मेन बागा बीच मेन ती खैतरी ते सिवेज चेंबर पासून आता लूज झाल्यात आणि हळूहळू ते मातेच्या पोंदाक वचपूक लागल्यात आणि दोन वर्षां पहिली अशो खूप घडणुको घडटालो रस्ते नेमताले दोन वर्षा मे बंद आले आता परत ते घडणुको चालू लागल्यात आणि या कामाच्या दर्जा वयल्यान आता प्रश्न उप्रासप लागला